श्री स्वामी समर्थ. Smit's occult मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मूलांक सातबद्दल माहिती पाहणार आहोत. मूलांक सात म्हणजे ज्या लोकांचा जन्म सात, सोळा आणि पंचवीस या तारखेंना होतो अशा लोकांचा मूलांक हा सात असतो. सात मूलांक हा केतूला रूल करत असतो. बघा, आपण नेहमी म्हणत असतो सात अजुबे, सात समुद्र, साता पार, सात जन्म, सात फेरे, इंद्रधनुष्याचे रंग देखील सात असतात. मग हा सात नंबर कसा असतो? खरंच हा सात नंबर लकी असतो का? आणि याचं काय वैशिष्ट्य आहे? या सगळ्या गोष्टींचं महत्त्व या व्हिडिओमध्ये आज मी सांगणार आहे. तर हा सात नंबर केतूने रूल होतो. आपल्याला माहीत आहे सागर मंथनाच्या वेळेस श्री विष्णूंनी एका राक्षसाचा वध केला होता. त्याने अमृत पिण्याचा प्रयत्न केला असल्यामुळे वध केला, पण त्याचा काही वध झाला नाही, कारण त्याने अमृत पिलं होतं. पण त्याच्या शरीराचे दोन भाग झाले, एक भाग वरचा झाला आणि एक भाग खालचा झाला. मग वरचा भाग आपण पाहिलंय की मूलांक चारला चारला रूल करतो आणि खालचा भाग मूलांक सातला रूल करतो. म्हणजे बघा, या केतूकडे वरचं डोकं नाहीये, फक्त खालचा हात पाय आणि खालचं जे धड आहे ते आहे. मग ही लोकं कशी असतील तुम्ही विचार करू शकता. ही लोकं खूप मनाने विचार करणारी असतात, कारण जास्त डोकं कोणत्या गोष्टीमध्ये हे वापरतच नाही, फक्त मनाचा वापर जास्त होतो. म्हणून खूप प्रेम करणारी, सगळ्यांना सांभाळून घेणारी आणि खूप प्रेमळ अशी ही लोकं असतात. ही लोकं सोशल वर्कर असतात, एन जी ओ चालवतात. आपल्याला बघता येईल की ही खूप म्हणजे डॉग लवर असतात आणि खूप स्पिरिच्युअल अशी ही लोकं असतात. अध्यात्माकडे यांचा ओढ असतो. कोणत्याही गोष्टीचं आपल्याला जे दिसत नाही ते त्या लोकांना दिसत असतं. त्यांना डोळे जरी नसले तरी डोळ्या पलीकडचं जे जग असतं ते केतू या ग्रहाला दिसत असतं. म्हणून ह्या लोकांना देखील खूप डीपमध्ये कोणत्याही गोष्टीचं नॉलेज घेण्याची सवय असते. डीपमध्ये जाऊन त्या गोष्टीचा विचार करून मगच ते ज्ञान मिळवत असतात. वरचेवर ज्ञान मिळवण्यावर त्यांचा अजिबातही विश्वास नसतो. म्हणूनच आपल्याला सांगता येईल की चांगल्या प्रकारचे डॉक्टर हे होऊ शकतात, सॉफ्टवेअर इंजिनियर होऊ शकतात, संशोधक होऊ शकतात, रिसर्च सेंटरमध्ये सुद्धा खूप चांगलं हे काम करू शकतात. त्याचप्रमाणे हे बिझनेसमॅनसुद्धा चांगल्या प्रकारे होऊ शकतात. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला सांगितलं मी, ते डॉक्टर बनू शकतात, चांगल्या प्रकारचे हीलर बनू शकतात, ऑकल्टमध्ये म्हणजे ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा ते चांगला झेंडा आपला रोवू शकतात. त्याचप्रमाणे ते सॉफ्टवेअर इंजिनियरसुद्धा असू शकतात, चांगले बिझनेसमॅन पण होऊ शकतात आणि मल्टीटास्कर असे हे लोक असतात. मल्टीटास्किंगमध्ये त्यांना खूप मजा येत असते आणि एकच गोष्ट ते करत नाही, प्रत्येक गोष्टीचा ते विचार करून त्या डेप्थमध्ये जाऊन अभ्यास करण्याचं करण्याची त्यांना खूप अशी आवड असते. फक्त जास्त ओव्हर थिंकिंगचा स्वभाव यांचा असल्यामुळे एखाद्या गोष्टीचा जास्त विचार केल्यामुळे ते डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकतात. म्हणूनच या लोकांसाठी मी सुचवेल की तुम्ही मेडिटेशन करा, अध्यात्माकडे तुमचं कल जास्त असू द्या, म्हणजे पूजा पाठ या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिले तर आपलं आयुष्य खूप सुंदर असं होणार आहे. आणि एक आणखी सजेशन म्हणजे केतूवाले जे सात मुलांकाचे लोक असतात त्यांनी जर कुत्र्यांची सेवा केली तर त्यांच्यासाठी ते अतिशय लाभदायक ठरणार आहेत. पुढचं वर्ष दोन हजार पंचवीस सुद्धा मंगळाचं वर्ष आहे. मंगळ आणि केतू हे मित्र असल्यामुळे यांना ते वर्षसुद्धा खूप छान जाणार आहे. आणि कुणाचा जर नंबर सात असेल मुलांक तर नक्की सांगा मा आपण माझ्या गोष्टीशी रिलेट केलं किंवा नाही. आणि आपल्या कुणा मित्राचा नंबर सात आहे तर आपण नक्कीच सांगू शकता की तुम्ही या गोष्टी तुम्हाला साम साधर्म्य आढळले किंवा नाही. कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.